की बाकीचे जे आपले काही मुद्दे आहेत ते जरा बाजूला ठेवूया, पण माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव का नाही मिळत, कापसाला भाव का नाही मिळत, मिंद्याला भाव कसा मिळतो? आणि तुम्ही ठरवायचंय ही जी काही निवडणूक आहे ते उद्धव ठाकरेचं काय होणार, बनकरांचं काय होणार, कल्याणराव खासदार झाले म्हणजे कल्याणराव झाले दिल्लीला गेले, तुमचा त्यांचा संबंध नाही असं नाहीये. का कल्याणरावांना तुम्ही खासदार केलं? कारण आपल्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी म्हणून आपण ते केलं होतं. तसंच का बनकरना आपल्याला आमदार करायचंय? कारण ह्या सगळ्या वचनातल्या वचन दिलेल्या गोष्टी या मला पूर्ण करण्यासाठी मला सुरेश बनकर आमदार पाहिजेत. या सिल्लोडमधली गुंडागर्दी संपवण्यासाठी मला सुरेश बनकर आमदार पाहिजे. आणि मी जे बोलतो ते मी करून दाखवतो आणि जे करता येण्यासारखं असेल तेवढंच मी बोलतो. म्हणून माझी वचनं जी आहेत ती बाकीची दिलेली आहेतच, पण एकदा तुम्ही याला या गद्दाराला पाडा, पाडा नाही असा गाडा की याचा पापाचा पाडा याची पूर्ण चौकशी करून तुम्हाला भयमुक्त आणि दहशतमुक्त करून याला तुरुंगात टाकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला वचन देतोय. आणि त्याच करता त्याच करता ही निवडणूक केवळ uddhav thackeray, सुरेश बनकर, महाविकास आघाडी अशी नाहीये, तर तुमचं आयुष्य तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात हे ठरवणार ही निवडणूक आहे. तुम्ही तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य, त्यांचं भविष्य हे छत्रपती शिवरायाच्या मावळ्याच्या हातात देणार आहात की तुमच्यावरती दादागिरी गुंडागिरी करणाऱ्या गद्दाराच्या हातात देणार आहात हे ठरवणारी निवडणूक आहे. मी सांगण्याचं काम केलं, उत्तर तुम्ही द्यायचंय. आणि मला खात्री आहे, मी तर बोलतोय, तुम्ही भोगता आहात. आणि हे आतापर्यंतचे जे काही तुमचे अनुभव आहेत तो अनुभव लक्षात आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, कोणाला निवडून देणार आहात, कोणाला? शाबास. या सगळ्या मशाली या नुसत्या हातात धरणाऱ्या मशाली नाहीत. मशाल प्रत्येकाच्या हृदयामध्ये धगधगली पाहिजे आणि वीस तारखेला ती अशी पेटली पाहिजे की या सिल्लोडमधली गुंडागर्दी, दादागिरी, दहशत ही मशाल जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.